हा आज पोलीस कारण किती आज हंगाप कारण म्हणजे आज हे आम्ही सगळे कुडसाड्याचे यूथ एक झाले काल एक असं इन्सिडंट झाला की आमचे एकरिएची एक, एक जी जी दुण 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 चली ते त्याच्या फाटल्यान दोघ जण चली लागले सो ते अशे तरी गॅरेजी खमलेले सो आठ दिसून गेले आठ दीस खरीच्या फाटल्यान येता काल खे घराकडे पवले सो आम्ही मागतात की सरकाराकडे ही ही सेफ्टी आहात हंगा या कुडचऱड्या भतर सेफ्टी असा गोयात किती सेफ्टी असा की अशी हे खंच्या येतात ते कोण ख आता इन्क्वारी केली पोलिस स्टेशन हाडली त्यांना जे आमक कळं की ते कोण बेंगाली खं कोण बिहारी खं हे अशे कोण कोण गोया येऊन भरतात आणि खंयच्या गॅरेजीनी जा खंयच्या हॉटेलात काम असतात सो ते एक दीस क्रायम करता आणि हांगच्यान मागीर वयता सो आम्ही कोणाक सोदपाचे सो हांव सरकारा कडेन मागता की हेंचेर कडक कडक सामकी कारवाई जावपाक जाय पुलीस ना तेणी ताका एक्शन घेवपाक जाय केस रेजिस्टर करपा जाय आणि अशी हे जे कोण येता भायली येऊन हांगा भरता तेंचे इन्क्वायरी जावपाक जाय ते सगळ्या कडेन मागता की सगळे तुमची सपोज आडे कडेन सपोज कोणी आसा अशी गॅरेजी वचा आणि कितें चलता जाल्यार त्यांनी सगळ्यांनी पोलिसेसला इन्क्वायरी करपाक तांणी धाडपाक जाय ना तांची कंप्लेन कर करपाक जाय की फाजक कोणी रेप करतले कोणी मर्डर करतले आणि हांगच्यान ते वयतले म्हणजे आम्ही कोणाक सोदपाचे सो हे म्हाका दिसता ह्या पोलीस स्टेशनात सगळी ना, ना। गोयात एक कडक कारवाय करपाची गरज आसा की तांणी एक राउंडींग घेवपाक जाय कोण खंय कामा येता आणि तो खंयच्या आसा तो बांगलादेश आसा कोण नेपाळी आसा कोण खंयचे आसा तेचेर सारखी कडक कारवाय जावपाक जाय आणि सपोज अशी सपोज परत रिपीट जाले जाल्यार आम्ही कायदा हाती घेवपाक आम्ही फाटी रावपाक ना आम्ही हांगा पोलीस स्टेशनार ये नासना कायदा ना आमच्या हाती घेतले आणि आम्ही ते त्यांना शिकयतले सो आम्ही सरकाराकडे मागता आणि पोलिसांकडे मागता की त्याचे कठोर अशी कारवाई जाय केस रजिस्टर ज्यांना भीत उडव सुटका दिवस जायना ना ना वाटार जर पळत आम्ही कुडचाळे भीत जाणार अनेक जे कामगार आता ते आउटसायडर आता त्यांची पोलीस नोंदणी जी आता ती पोलिसां जायना अशी दिसते तुम्हाला अशी पोलिसांनी त्यांना कोण ते कामा दवरतात त्यांनी त्यांना वॉर्निंग दिवस की कोणी समज असा असो हो जे त्यांना पहिली रजिस्टर करत त्यांना आधार कार्ड जे किती डॉक्युमेंट आता सबमिट करत जाय हे जायना म्हणून हे अशी क्राईम जाता सो आज ही जी जी वाट असा ज्या वाटेन जी आमची भयण्यो भुरगीं वयतात ती अशी आतां कुडचड्या सारकी अशी बाजार असा की बाजारात सगळे लोक अशी भल्ल्या बाजारात सपोज हे फाटी येऊन समजा त्यांची फाटी लावून त्यांची पाटलाग घरा कडेन सुद्दां सुद्धा जाल्यार सपोज हे आसा थंय वचून ते त्यांना उबारून व्हरपाक शकता सो हे जी कित परत या पोलीस स्टेशनार जे बाकीची खरे कारवाई करतात रात्री रात्री कारवाई करीत खेळ्या अड्ड्यात राहतात गॅरेजी रावता हांगाच कुडचड्यावर अशी गॅरेजी असा जे रात्री बारा सुद्धा दिसी त्या गॅरेजी काम करतात आणि रात्रीचेोरे पितात थंय वसून सिगरेट ओढतात स्वर ओढत आणि थंच्या कोण येता वयता हो वताचे हे कोकणं मारतात सो असे आम्ही फुडली खेप आम्ही या कुडचड्या वयले सगळे भरगे हे खपवून घेऊन आम्ही स्ट्रिक्ट एक्शन जाय ना जाल्यार ज्यांचे कायदा हाती घेतले आणि ह्यांना किती म्हणते शिकयतले खरी की, की का, कायदो जो असा कायद्याक हात अनुसरून जर जाल्यार कुडचड्यार किती चाललेले असं कुडचड्यार जो आता गॅरेजा पळय रस्त्या सायडीन तिथून हे भायले कोण कोण रावता कामात जाल्ली नागरिक आम्ही आता साहेबा सगळे सांगले हा खची खंची गेलेले हा तो सांगल्या काल एक ना नानान ना सांगला की हे रस्त्या जे कोण काम करता पे ते काल एकला आमगे थंच गावचीच एक आमची भावाले चोडू ते काल त्यांच्या फाटोफाट घराकडेन पावले हे सगळे असेच चालले न्हू आज या बिजी रोडार जो कोण आता डेली बिजी रोड असता पब्लिक रोड या पब्लिक रोडार सपोज हे इतके करता जाल्यार आयसोलेटेड रोड आले किती करतले फ साहेबांनी सगळे सांगला पोलिसांनी बरं बरं कॉपरेट केला आणि सांगला हे जे आम्ही सारखे ऍक्शन घेतलं म्हणून हा दुसरं जर पळत जे आयज खं तरी एक आयडेंटीफाय झाले म्हणून तुम्ही कंप्लेन दिली असा अशी जी भरगी रातची भोवत किंवा कामा वेन लेट येतात हे किती मेसेज दिवस पयता तुम्ही आता आम्ही असं किती असा नक सांगला की तुम्ही मशी पेट्रोलिंग वाढवचे आणि असे तुमकां दिसता जे तुम्ही त्यांना हाडून इन्क्वयरी करची म्हणून हे भायले कोण असे अननोन आम्ही कुडचडे बजरंग दलाचे कार्यकर्ते खूप असा आणि बजरंग दलाकडे भरपूर केसी घेतात चोडू भरगी जे आणि असे जर किती इन्सिडंट झाले जे तुमकं कॉन्टेक्ट ना आमक असे नो की हे बजरंग दलाचे असे काम न हे सगल्याचे काम की आप आपापल्या जे कोण हे भायले रावता हे बंगाली जाऊ हे कोण रोहिंग्या कोण कोण असा पण हे सगळल्याचे काम की आपले आजूबाजू कोण असा त्यांचे लक्ष दोड हे हंगून रावता ते असंच सेम इन्सिडंट पहिले एक मी एक मुंबईच्या पुलीस आयल्ले की च कोण येऊन हा गोयान लिपन लागला त्या धरून आम्ही असं करून धरून दिल्ले की लोकला हल्पांनी मुंबई पुलीस आणि कुडचडे पुलीस असे करून आम्ही त्यांना धरून दिले